ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. उल्हासनगर मध्यवर्ती पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. शेजारी राहणाऱ्या बाप लेकाने एका पाच वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. या घटनेत पीडित मुलीच्या शेजारी राहणारे नराधम आणि त्यांचा बारा वर्षाचा मुलगा या दोघांनी मिळून या मुलीवर वेळोवेळी लैंगिक अत्याचार केले. मुलीचे आई वडील कामावर गेल्यावर या नराधमांनी मुलीचा फायदा घेत अत्याचार केल्याची बाब उघडकीस आली आहे. पीडित मुलगी बाथरूममध्ये गेल्यावर तिला झालेल्या त्रासाबद्दल तिच्या आईला सांगितल्याने हा धक्कादायक प्रकार समोर आला. उल्हासनगर सेंट्रल पोलिसांनी या दोन्ही आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. या घटनेने परिसरात खळबळ माजली असून संबंधित आरोपीविरोधात कठोर कारवाईची मागणी केली जात आहे.
एका महिलेने तक्रार दिली होती. तक्रार तिच्या लहान मुलीवरती एक एका बालक बारा वर्षाचा आणि एका पुरुषाने अत्याचार केल्याबद्दल तक्रार दिली दिली होती. त्या तक्रारीनुसार लगेचच मध्यवर्ती पोलीस स्टेशनने आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. लगेच त्यातील आरोपी ताब्यात घेतलेले आहेत, त्यांना अटक केलेली आहे आणि त्याची वैद्यकीय तपासणी करून लगेच आम्ही त्याच्यामध्ये दोषारोपपत्र पाठवतो.
आरोपीची काही पार्श्वभूमी आहे?
नाही, आरोपी हे मजुरीचे काम करतात आणि फिर्यादी पण मजुरी व धुनी भांडी करण्याचेच काम करत आहे. त्यांचे काही गुन्हेगारी पार्श्वभूमी अशी कुठल्या प्रकारची नाही. त्यामुळे घडलेले कृत्य असल्यामुळं, त्वरित घडले लगेच घडलेले कृत्य असल्यामुळे नंतर आपण त्यातून गुन्हा दाखल करण्यात आला.